महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
की रामबाबाच्या वाढदिवसानिमित्त आपण जमला. आता आपण जमला सगळे त्या जिल्हा परिषदेच्या फुलंब्रीचे नगर परिषदेचे काल फॉर्म भरले. आपल्या कुठेही बंडखोरी झालेली नाही, एकाही सिंगल वार्डात नाही. जेवढे बी फॉर्म दिले तेवढ्यानेच अर्ज दाखल केले, दुसऱ्याने अर्ज दाखल केलेला नाही. ही ही कार्यकर्त्याची जी काही ते येऊन मला सगळे भेटलेत सकाळी सकाळी सगळे येऊन भेटले. ही जी काही मानसिकता असते ना, ही मानसिकता तयार करा. ठीक आहे, आज मिळेल उद्या मिळेल, हा त्याच्या वाचून काय फार हे नाही. ही मानसिकता तयार करा. हा आणि जो योग्य आहे, निवडून येण्याची स्थिती आहे, तो त्यालाच उभं केलं जाईल. कोणी जवळचा आहे दूरचा आहे म्हणून त्याचं तिकीट कापणार नाही. निवडून येईल हा कॅटेगरी आणि पार्टीशी लॉयल, पार्टीशी प्रामाणिक हे पण पाहिलं पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे वरचे लोक विचार करतात, तुमच्या बाबतीत असाच विचार करतील. मी तर त्या प्रक्रियेत नाही आहे. मी आता परवा गेलो की पुन्हा येणारच नाही लवकर. त्यामुळे तुमच्या मनावर फार दडपण फार हे असू नका. आनंदाने राहा, खुशाल राहा आणि आपलं जो काही कोणी येईल त्याचं भलं करा. धन्यवाद. की रामबाबाच्या वाढदिवसानिमित्त आपण जमला. आता आपण जमला सगळे त्या जिल्हा परिषदेच्या फुलंब्रीचे नगर परिषदेचे काल फॉर्म भरले. आपल्या कुठेही बंडखोरी झालेली नाही, एकाही सिंगल वार्डात नाही. जेवढे बी फॉर्म दिले तेवढ्यानेच अर्ज दाखल केले, दुसऱ्याने अर्ज दाखल केलेला नाही. ही ही कार्यकर्त्याची जी काही ते येऊन मला सगळे भेटलेत सकाळी सकाळी सगळे येऊन भेटले. ही जी काही मानसिकता असते ना, ही मानसिकता तयार करा. ठीक आहे, आज मिळेल उद्या मिळेल, हा त्याच्या वाचून काय फार हे नाही. ही मानसिकता तयार करा. हा आणि जो योग्य आहे, निवडून येण्याची स्थिती आहे, तो त्यालाच उभं केलं जाईल. कोणी जवळचा आहे दूरचा आहे म्हणून त्याचं तिकीट कापणार नाही.
निवडून ये लायक आणि पार्टीचे लॉयल, पार्टीचे प्रामाणिक हे पण पाहिलं पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे वरचे लोक विचार करतात, तुमच्या बाबतीत असाच विचार करतील. मी तर त्या प्रक्रियेत नाहीये. मी आता परवा गेलो की पुन्हा येणारच नाही लवकर. त्यामुळे तुमच्या मनावर फार दडपण, फार हे असू नका. आनंदाने राहा, खुशाल राहा आणि आपलं जो काही कोणी येईल त्याचं भलं करा. धन्यवाद.
निमित्त आपण सर्वजण आलात, वेळात वेळ काढून आदरणीय नाना माझे राजकारणातले गुरु, आपल्या विभागाच्या लाडक्या आमदार अनुराधाताई चव्हाण आणि तालुक्यातील सर्वांचीच मी नावं घेऊ शकतो, हे सर्वजण माझ्यावर प्रेम करणारे. मी नाना भारावून गेलोय, इतके लोक माझ्यावरही प्रेम करू शकतात. एक साधारण कार्यकर्ता मी, तुम्ही मला शेतकऱ्याचा मुलगा प्रत्येक वेळेस संधी दिली. मी नानांना कधीही काही मागितलं नाही की मला एखादी निवडणूक लढायची किंवा मला हे तिकीट द्या म्हणून सनी. मला तालुका अध्यक्ष व्हायचं होतं. एकदा एक प्रसंग सांगतो. मी गावातले सगळे लोक घेऊन गेलो, परिसरातले सगळे लोक आले आणि तालुका अध्यक्ष करायचं तर लोक म्हणले मतदान घ्या. समोरच्या माणसानं माणसं नव्हते आणले आणि नानानं त्याला शब्द दिला होता की तुला मी तालुका अध्यक्ष करीन. हे म्हणले मत घ्या. नाना म्हणले आपल्या पार्टीमध्ये मत घेतलं जात नाही. मग नानानं मला विचारलं, बाबा राम म्हणायचे त्या म्हणलं, राम थांबतो का? म्हणलं मी थांबतो. एका शब्दात मी हा म्हणलं आणि पोरं उठायला लागले. मी म्हणलं खाली बसा, पार्टीमध्ये हा नियम चालत नाही, आपली पार्टी नाव सांगती तो अध्यक्ष होईल. ते आठवतो प्रत्येक निवडणुकीत नानानं मला बोलून सांगितलं. मार्केट कमिटीला मला म्हणले तुला उभं राहावं लागतं, मी म्हणलं राहतो. पंचायत समितीला म्हणले तुला उभा राहावं लागतो. दत्ता म्हणून सांगितलं तो प्रसंग. जी जिम्मेदारी दिली ती जिम्मेदारी पार पाडणं एवढंच माझं काम. पार्टीमध्ये आपण प्रामाणिकपणे काम करा, पार्टी तुम्हाला मोकळं सोडणार नाही. कुठं ना कुठं तुमचा मान सन्मान होणार हे शंभर टक्के खरं. फक्त पार्टीवर विश्वास ठेवा, पार्टीचं काम करा, एक निष्ठेनं राहा, एवढीच विनंती करतो. माझ्या वाढदिवसानिमित्त आपण वेळात वेळ काढून सर्वजण आलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. सर्वांनी जेवण केल्याशिवाय कोणी, मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
बघा भाऊ, समोर बघा. ओके, एकदम बढिया. बघा समोर बघा, ग्रुप मागा मग. चला, ओके.
जिल्हा उपाध्यक्ष अ, रामबाबा शेळके यांचा वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी त्यांना दीर्घायुष्य देवो आणि माझ्याकडून, माझ्या समाजाकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
चे ज्येष्ठ नेते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रामबाबा शेळके यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्त रा, राजस्थान राज्याचे राज्यपाल आदरणीय नाना, फुलंब्री विधानसभेचे आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या आणि पूर्ण तालुक्याच्या वतीने तालुक्यात सगळे कार्यकर्ते, नेते यांच्या उपस्थितीत आज बाबाचा एकोणपन्नासवा वाढदिवस आम्ही साजरा केला. एक अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचा कार्यकर्ता, नेहमी हसतमुख राहणारा आमचे बंधू आज यांचा वाढदिवस साजरा करताना खरंच खूप आनंद होतो. मी ईश्वरचरणी प्रार्थना करेल का आमच्या या हसऱ्या चेहऱ्याला नेहमी इथून पुढं त्यांना त्यांचं आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि याच्या पुढं ज्या ज्या त्यांच्या मनोकामना आहेत ते लवकरच पुरे होवो ही एक प्रार्थना करतो आणि थांबतो.
हा, ओके का सगळे?
मी श्रीराम शेळके, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सरचिटणीस, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती संभाजीनगर. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने राजस्थानचे राज्यपाल महामहिम हरिभाऊ बागडे नाना, फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनुराधाताई चव्हाण, मार्केट कमिटीचे सभापती राधाकिशन पठाडे, जिल्हा बँकेचे डायरेक्टर जावेद भाई पटेल, तसेच तालुक्यातील सर्व सरपंच, चेअरमन, विविध भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, तालुक्यातील मित्रमंडळी यांनी सर्वांनी येऊन मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे मनस्वी आभार व्यक्त करतो. बस.